नमस्कार मी डॉक्टर मच्छिंद्र बांगर महाराष्ट्रातील हवामान परिस्थितीसंदर्भात ताजा अंदाज देणार आहे उत्तर भारतामध्ये हलका डब्ल्यू डी आहे दक्षिण भारतात श्रीलंकेच्या आजूबाजून आहे एक कमी दाबाचं क्षेत्र आहे परंतु भारतीय भूभागावर त्याचा फार प्रभाव नाही आहे आपण बघतो तो आज वीस तारखेला भारताच्या दोन्ही टोकावर पावसाळी प्रभाव आहे परंतु एकूण भारताच्या भूभागावर त्याचा परिणाम कमी होतोय एकवीस तारखेला याचा प्रभाव अजून कमी होण्याची शक्यता आहे स्कायमेटच्या अंदाजानुसार साधारण तेवीस तारखेला पुन्हा दक्षिण भारतात आणि उत्तर भारतात थोडं पावसाळी प्रभाव वाढू शकतो चोवीस तारखेपासून जवळपास एकोणतीस तारखेपर्यंत फारसं पावसाळी वातावरण नाही परंतु एकोणतीस तारखेला बंगालच्या उपसागरामध्ये एक कमी दाबाचं क्षेत्र तयार होणार आहे ज्याचा परिणाम पूर्व भारतावर दक्षिण भारतावर होणार आहे आणि त्याच वेळेस उत्तर भारतात एक डब्ल्यू डी देखील असणार आहे आपण तीस तारखेला भारताच्या अनेक राज्यांमध्ये पूर्व भारतामध्ये उत्तर भारतामध्ये दक्षिण भारतामध्ये पावसाळी वातावरण असणार आहे ही परिस्थिती एकतीस जानेवारीला देखील कायम असणार आहे स्कायमेटने उत्तर भारत पूर्व भारत दक्षिण भारत असं पावसाळी क्षेत्र एक फेब्रुवारीला देखील दाखवलं आहे हे हो वातावरण दोन हे कायम आहे आपण एस एम डब्ल्यू एफ मॉडेलनुसार अंदाज बघणार आहोत सध्या संध्याकाळचे व्हिडिओ आपण दोन दिवस दिलेले नाहीत कारण मी प्रवासामध्ये होतो आणि आजपासून आपले व्हिडिओ रेग्युलर होतील आपण बघतो की दक्षिण भारतामध्ये आणि उत्तर भारतामध्ये सध्या पावसाळी वातावरण कायम आहे एकवीस तारखेला मात्र त्याचा प्रभाव कमी होण्याची शक्यता आहे तेवीस तारखेला मात्र उत्तर भारतात एक डब्ल्यू डी येण्याची शक्यता एसीएमडब्ल्यू मॉडेलने कायम ठेवली आहे पुढे जवळपास एकोणतीस तारखेपर्यंत फास फारसं पावसाळी वातावरण नाहीये मात्र बंगालच्या साखरात एक कमी निर्मिती दरम्यानच्या काळात होण्याची शक्यता आहे पर्याय पूर्व भारत उत्तर भारत आणि दक्षिण भारत असं पावसाळी क्षेत्र असू शकतं तीस तारखेला देखील आपण थोडं वातावरण पावसास अनुकूल बनताना बघतो एकतीस तारखेला देखील दक्षिण भारत उत्तर भारत मोठं पावसाळी क्षेत्र आहे काही राज्यांमध्ये जोरदार पाऊस पडणार आहे मध्य भारतावर त्याचा परिणाम नाही फेब्रुवारीच्या सुरुवातीला स्कायमेटने थोडं वातावरण बदललेलं असं दाखवलं आहे एसीएम डब्ल्यू मॉडेलने मात्र फेब्रुवारीच्या तीन तारखेपर्यंत एक ते तीन हे वातावरण सध्या कमजोर दाखवलं आहे परंतु येणारा डब्ल्यू डी हा अतिशय खालच्या बाजून आहे म्हणजे अरबी समुद्राच्या उत्तर भागातून पुढे सरकला तर मात्र नव्याने फेब्रुवारीच्या सुरुवातीच्या पहिल्या आठवड्यात वातावरण बदलण्याचे संकेत आहेत आपण या मॉडेलचा जर धावता अंदाज घेतला तर दक्षिण भारतात म्हणजे दोन्ही समुद्रांमध्ये पावसास अनुकूल अशा सिस्टम तयार होत आहेत उत्तर भारतातून हलका डब्ल्यू डी सरकतो आहे त्यामुळे हवामानात बदल आहेत पूर्व भारतात देखील पावसाळी क्षेत्र वाढण्यासाठी बंगालच्या उपसागरात साधारण एकोणतीस तारखेनंतर अनुकूल वातावरण तयार होतं आहे त्यामुळे बंगालच्या उपसागराच्या मध्यापर्यंत या कमी दाबाचा प्रभाव असणार आहे त्या दरम्यान उत्तर भारतातही वातावरण बदलणार आहे पूर्व भारतातही वातावरण बदलणार आहे त्यामुळं एकूणच या वातावरणाचा भारतीय भूभागावर किती परिणाम होतो ते बघावं लागेल परंतु कालपर्यंत काही मॉडेलने आपल्याला फेब्रुवारीची सुरुवात ही पावसाळी दाखवलेली आहे आजही तो संकेत आहे कारण जो येणार डब्ल्यू डी आहे तो अतिशय खालच्या बाजूने म्हणजेच अरबी समुद्राच्या उत्तरेकडून सरकत असल्यामुळे यदा कदाचित वातावरण बदलण्यासाठी हे वेगळे संकेत आहेत आपण समुद्रीय कमीदाबाची स्थिती जर बघितली तर अरबी समुद्राच्या दक्षिणेला जवळपास एक हजार दहा ते एक हजार आठ हेक्टर पर्यंत हवेचा दाब आहे तोच बंगालच्या उपसागरात देखील एक हजार आठ पर्यंत आहे त्यामुळे कमी दाब निर्माण होण्याकरता जी अनुकूल स्थिती लागते ती हलक्या स्वरूपात आहे ज्यांनी या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल दररोज व्हिडिओ बघतात त्यांनी देखील या चॅनलला सबस्क्राईब करायचा प्रयत्न करा की जेणेकरून तुम्हाला दररोजचं नोटिफिकेशन येईल आणि तुम्हाला नवीन अपडेट हवामानाविषयी समजेल आजचं पहाटे पाच वाजताचं जर आपण तापमान बघितलं तर गोंदियामध्ये बारा अंश सेल्शियस गडचिरोलीत तेरा अंश सेल्शियस तर इतरत्र सरासरी सोळा अंश सेल्शियस तापमान आहे काही विभागात ते पंधरा काही विभागात ते चौदा तर काही विभागात सतरा अंशापर्यंत देखील आहे आणि मुंबईला कमाल तापमान हे चोवीस अंश सेल्शियस आहे त्यामुळे थंडीची लहर अजून महाराष्ट्रामध्ये कायम आहे थंडीच्या वातावरणामध्ये जवळपास तेवीस तारखेला सरासरी मी कमी किमान तापमान पंधरा अंश सेल्शियस तर कमाल तापमान चोवीस अंश सेल्शियस राहणार रा आहे एकोणतीस तारखेला महाराष्ट्राच्या दक्षिणी भागामध्ये सांगली सोलापूरमध्ये किंवा साताऱ्यामध्ये अठरा ते एकोणीसवस तापमान राहणार आहे तर मुंबईला ते तेवीस शेशेस राहील गोंदियामध्ये तेरा अंश एस तापमान राहील मग इकडे जळगाव मालेगाव या भागातही थोडं थंडीचं प्रमाण राहण्याची शक्यता आहे परंतु सरासरी अठरा अंश एशिस तापमान महाराष्ट्रामध्ये एकोणतीस तारखेपासून राहणार आहे आणि एक लक्षात ठेवा एकोणीस अंशेशियस म्हणजे फार थंडी नाही जोपर्यंत डब्ल्यू डी प्रभावीपणे महाराष्ट्र परिणाम करत नाही तोपर्यंत पावसाळी वातावरण तयार होत नाही आहे भारतामध्ये एकोणतीस तारखेला उत्तर भारतामध्ये डब्ल्यू डी जरी सरकत असले तरी ते उत्तरेकडील राज्यांमध्येच परिणाम करत आहेत तसं भारतीय भूभागावर त्याचा फार परिणाम होताना दिसत नाही मात्र तीस तारखेला आपण बघतो एक हजार सात हेक्टर वास्कलचा गुजरातवर एक कमी दाब आहे तोच पुढे एक हजार नऊ होतो आहे आणि तो पुढे सरकतो आहे त्यामुळे थोडं पावसाळी वातावरण या भागात तयार होण्याची शक्यता आहे ज्याचा अंदाज आपण यापूर्वी दिलेला आहे आणि याचा परिणाम अजून किती वाढतो हे आपल्याला बघायचं आहे आणि बऱ्यापैकी डब्ल्यू डी हे कराचीच्या वगैरे म्हणजे पाकिस्तानच्या दक्षिणेकडून सरकू लागले आहे त्यामुळे हे मध्य भारतावर किंवा उत्तर भारतात अतिशय खालच्या बाजूला म्हणजेच राजस्थानच्या काही भागामध्ये किंवा उत्तर मध्य प्रदेशच्या भागामध्ये पावसाळी क्षेत्र निर्माण करू शकतात आणि असं झाल्यास ट्रप लाईन तयार होण्याकरता अतिशय अनुकूल वातावरण तयार होईल आणि पर्यायने फेब्रुवारीच्या सुरुवातीला पावसाळी क्षेत्र तयार होण्यासाठी अनुकूल वातावरण तयार होऊ शकतं आणि यापुढचे डब्ल्यू डी जर एवढ्या खालच्या बाजूने येणार असतील म्हणजे अरबी समुद्राच्या उत्तरेकडून तर महाराष्ट्रामध्ये पावसाळी वातावरण किंवा मध्य भारतात पावसाळी वातावरण तयार होऊ शकतं हा संकेत आहे परंतु सध्या ठाम अशा प्रकारचा अंदाज अजून तयार झालेला नाही